कवितेचे नाव तुझा हात ग परीस. तुझा हात ग परीस, माझा लोखंडी ग झुला. तुझा हात ग परीस, माझा लोखंडी ग झुला. हात परीस लागता झुला सोन्याचा झाला, झुला सोन्याचा झाला, झुला सोन्याचा झाला, झुला सोन्याचा झाला. तू मधाळ मधाची गोळी, तू मायेची दिवाळी, चुल पेटली पेटली, तुझ्या नशिबी सदाची होळी. कोण्या येड्या सटवाईन तुझ करम लिवल, तुझ जगन मरण चार भिंतीत चिनल. टाक टाकून गेली, नाही वाटली तिला लाज. घरादाराच सार सार तुझ्या डोईवरी ओझ. सटवाईला विचारीन जाव, काय दुश्मनी होती, दिली साऱ्यांना आजादी, माय गुलामीत होती. खूप सोसले तू आई, मिळो तुला नवी वाट, व्हावी तुझ्याच नावाने नव्या युगाची पाट. तुझ्या कपाळीचा डाग आमच्या घामान पुसावा, तुझ्या कपाळीचा डाग आमच्या घामान पुसावा. नव्या युगाचा दिवस तुझ्या मर्जीनं उगावा, तुझ्या मर्जीनं उगावा, तुझ्या मर्जीनं उगावा.
नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी Bharat sir's channel specially for Marathi या चॅनलला सबस्क्राईब करा.